राज्यात विधानसभेची निवडणूक सुरू असून या निवडणुकीमध्ये आता खऱ्या अर्थाने रंगत पाहायला मिळते आहे, कारण की अवघ्या 6 दिवसांवर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि राज्यामध्ये जे महत्त्वाचे नेते आहे सर्वच जे आहे ते प्रचारसभा घेताना आपल्याला दिसत आहे. 2 दिवसांपूर्वी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांची सभा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी संपन्न झाली आणि 2 दिवसानंतर आज 14 नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर प्रचारसभा आमदार ashutosh kale यांच्या प्रचारार्थ होते आहे आणि त्याची जय्यत तयारी या ठिकाणी केली जाते आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की ज्या ठिकाणी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची प्रचारसभा झाली त्याच मैदानावरती आज अजित पवार यांची सभा महायुतीचे अधिकृत उमेदवार ashutosh kale यांच्यासाठी होते आहे आणि त्यासाठी भव्य असा मंच या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि तयारी जी आहे तर या ठिकाणी केली जाते असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय की कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावरती या ठिकाणी सभास्थळी जे आहे तर तयारी करण्यात येते आहे. त्याचबरोबर आसन व्यवस्थेसाठी खुर्च्या देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर गेल्या 5 वर्षामध्ये आमदार ashutosh kale यांनी कोपरगाव शहरासह मतदारसंघामध्ये जे केलेले विकास कामे आहे ते घेऊन मतदारांपर्यंत पोहोचते आहेत, विकासाचे मुद्दे घेऊन पोहोचत आहे. तर दुसरीकडे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे ते निष्ठा आणि सहानुभूतीचे मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत पोहोचत आहे आणि कोपरगाव vidhansabha मतदारसंघामध्ये आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी पहिल्यांदाच लढत होते आहे आणि त्यामुळे या लढतीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की 2 दिवसांपूर्वीच या ठिकाणी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची प्रचारसभा झालेली आहे आणि त्याच ठिकाणी आज गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रचारसभा महायुतीचे उमेदवार आमदार ashutosh kale यांच्यासाठी होते आहे. नेमकं आता अजित पवार आपल्या या भाषणामध्ये काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.